नमस्कार. विवेकी पालकत्वाचा आजचा तिसरा भाग. आजचा भाग आहे संवादाबद्दल, जो अत्यंत गरजेचा असतो. कोणत्याही नात्यामध्ये संवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे पालक आणि पाल्य ह्यांच्यामध्ये सुद्धा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. मुलं आपल्याला कोणतीही गोष्ट येऊन सांगू शकतील अशा प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये असायला हवं. उदाहरणार्थ समजा मीता आहे, तिला आज खूप उदास वाटतं आहे, पण का उदास वाटतं आहे हे तिला सांगता यायला हवं. शाळेमध्ये काहीतरी झालेलं आहे, ते घरी येऊन तिने आईशी शेअर करावं, असं वातावरण घरामध्ये असायला हवं. हा संवाद सुद्धा सकारात्मक असायला हवा. म्हणजे असं की मी जे बोलीन ते माझे आई वडील त्याच्यावर टीका टिप्पणी न करता ऐकून घेतील आणि नंतर समजून घेऊन माझ्याशी त्याच्यावर चर्चा करतील, असा हा विश्वास आई वडील आणि मुलांमध्ये असायला हवा. त्याचबरोबर आपण जो संवाद साधतो आहे त्याच्यामध्ये आपण जे मुलाला गाईड करतोय किंवा मुलाला जे सांगतो आहे की तू असं कर तसं कर, तर त्याप्रमाणे आपणही वागतो आहे का हेही बघणं गरजेचं आहे. कारण समजा एखाद दिवस मी सांगितलं की बाबा आपल्याला आज बाहेर जायचं आहे, तर तुझा आज शाळा बुडणार आहे, तू आज शाळा बुडवणार आहेस, त्यावेळेस आपल्याला त्यांनी मुलांनी शाळा बुडवलेली चालते आहे. पण एखाद वेळेस मुलाला जायचं नाहीये आणि तो म्हणतोय किंवा ती म्हणतेय की नाही मला आज जायचं नाहीये शाळेमध्ये, आज माझी इच्छा नाहीये शाळेमध्ये जायची, तर त्यावेळेला जबरदस्तीने आपण तिला जर शाळेत पाठवतो आहे त्या मुलांना, तर ही गोष्ट चुकीची आहे. तर व्यवस्थित संवाद साधून का आपण आज चालणार आहे तुझ्या शाळेत न जाणं, त्याला असं असं कारण आहे त्याच्यामुळे आज न जाणं चालणार आहे, पण एरवीच्या वेळेस विनाकारण शाळा बुडवणं आपल्याकडे चालणार नाही, हे व्यवस्थित त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे. अशा प्रकारे संवाद साधणं गरजेचं आहे आणि त्यावरून मूलसुद्धा संवाद साधायला शिकतं. कारण आपला जो ओपन communication असेल तर मूलसुद्धा ओपनली आपल्याला येऊन सगळ्या गोष्टी सांगणार आहे याचा विश्वास आपल्याला नक्कीच वाटू शकतो. त्यामुळे सुसंवाद असणं हे गरजेचं आहे. तर याबद्दल अजून सखोलपणे आज आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, आजच्या या भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विवेकी पालकत्व याबद्दल आपण अधिक जाणून घेतो आहोत. आजचा हा तिसरा भाग. आजच्या भागात आपण संवादाबद्दल बोलणार आहोत. बालक आणि पालक ह्याच्यात होणारा संवाद आणि तो सुसंवाद असायला हवा आणि त्याची गरज कशी काय असते हे आपण जाणून घेणार आहोत. पालक आणि बालक यात होणारा संवाद हा सुसंवाद असायला हवा आणि हे गरजेचं आहे.
संवाद म्हटलं की एक दुतर्फा होणारी ही क्रिया आहे. म्हणजे असं की एका माणसाकडनं काही मेसेज पाठवला जातो जो सेंडर असतो, दुसऱ्या माणसाकडनं तो रिसीव्ह केला जातो जो रिसिव्हर असतो. त्यांनी प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया केली की तो मेसेज बनतो आणि मग तो आधीचा रिसिव्हर सेंडर बनतो, तो आधीच्या सेंडरकडे ॲज अ रिसिव्हर तो रिसीव्ह केला जातो. परत तिथून त्याच्यावरती क्रिया प्रतिक्रिया होत असतात आणि हे प्रतिसाद द्यायला हवा क्रिया करताना किंवा आपण त्यावर रिस्पॉन्स करताना कसा काय करायला हवा, आणि हा संवाद सुसंवाद घडण्यासाठी काही घटकांची गरज असते. तर ती कशी काय? तर एक तर आहे की हे दोघांमध्ये अंतर असं हे कमी झालं पाहिजे, ज्याला जे पोचवायचं आहे ते तसंच दुसऱ्यापर्यंत पोचतंय का हे कन्फर्म केलं गेलं पाहिजे. ते ज्याच्याकडे आपण पोचवतो आहे त्याला ते समजतंय का हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी तर आहेतच, म्हणजे संवादामध्ये ह्या सर्व गोष्टी येतातच, पण मुलांशी बोलताना ते भावनिक पातळीवर सुद्धा त्याचा विचार हा करायला हवा असतो. आणि जेव्हा भावनिक संवाद होतो तेव्हा त्यात दोन पायऱ्या आपण आहेत असं म्हणू शकू. पहिली पायरी असते ती अशी की जाणवलेल्या भावनांचा स्वीकार करणं. म्हणजे असं की मुलाला ज्या आत्ता भावना जाणवत आहेत त्या आपण त्याला स्वीकार करायला पाहिजे. म्हणजे असं की मूल स्वतःच्या भावना दर्शवत असेल तर आपण त्याला प्रतिसाद करताना म्हटलं पाहिजे की हो, मला समजतंय तुला काय वाटतंय ते, तुझ्या भावना मला कळतायत, हे त्याला त्याच्यापर्यंत सुद्धा आपण पोहोचवलं पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा प्रतिक्रिया पालकांनी दिल्या तर मुलांना आपल्या भावना पालकांपर्यंत पोहोचत आहेत ह्याचा विश्वास वाटतो आणि मग तो संवाद पुढे जातो. कधी कधी मुलांच्या भावना शब्दात मांडून मुलांच्या भावना नीट आपल्याला कळल्या आहेत ह्याची सुद्धा आपण चाचपणी करायला हवी. म्हणजे असं की तुला हे असं वाटतंय, हे मला वाटतंय, बरोबर आहे का, का तुला आणखीन काही इतर प्रकारे काही वाटतंय का, हे करून जे आपल्याला समजले आहेत मुलाच्या भावना त्या बरोबर आहेत की नाहीत ह्याची चाचपणी पालकांनी स्वतःच्या मनाशी करायला हवी. संवाद चालू ठेवण्यासाठी मुलांचं बोलणं आपण आपल्या स्वतःच्या पूर्वकल्पना बाजूला ठेवून संपूर्णपणे नीट ऐकायची गरज असते. होतं कसं की पालक ते ऐकताना स्वतःच्या पूर्वग्रह किंवा स्वतःचं इंटरप्रिटेशन त्यात टाकत असतात आणि मग ते जे बालकाला सांगायचं आहे, बालक जे बोलतोय ते पूर्णपणे आपल्यापर्यंत पोहोचत नाही. Listening with the third eye असं मानसशास्त्रात म्हटलं जातं. म्हणजे असं की दुसऱ्याचं बोलणं तटस्थपणे ऐकणं ही एक कला आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की दुसऱ्याचं बोलणं ऐकताना ते वस्तुनिष्ठपणे ऐकत नाही, तर आपण ते ऐकताना स्वतःचे पूर्वग्रह, आपले दृष्टिकोन, निदान, विचार हे नकळतपणे त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात मिसळत असतो. इतकंच नव्हे तर दुसऱ्याचं बोलणं आपण पुरतं ऐकायच्या आधीच त्याला आपण काय उत्तर द्यायचं याची आपण मनात तयारी करत असतो. आणि होतंय काय की हे उत्तर तयार करण्याच्या नादात त्याच्या बोलण्याकडे आपलं लक्ष राहत नाही. पालकांनी स्वतःला सवय लावायला हवी की हे असं होता कामा नये, आणि मग असं केलं तरच मग मुलाच्या भावना या पालकांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचू शकतील. आता भावनिक संवादाची ही झाली पहिली पायरी की तो स्वीकार, त्याच्या भावना ज्या आहेत त्या स्वीकार करणं. दुसरी पायरी अशी होईल की ह्या ज्या भावना आहेत, ज्या आपण भावना जाणल्या आहेत, त्या हानिकारक आहेत की उपयुक्त आहेत हे मुलाला समजून सांगायचं. म्हणजे हे असं वाटणं हे उपयोगाचं आहे का ते हानिकारक ठरणार आहे. आपल्याला जाणवणारी भावना ही आपोआप उत्पन्न होत नसते, तर तिच्या मुळाशी कुठला तरी अविवेकी दृष्टिकोन असतो. हा दृष्टिकोन झटकून त्या जागी विवेकी दृष्टिकोन बाणवण्याची सवय पालकांनी स्वतःमध्ये आणि बालकांमध्ये रुजवायला हवी असते, की जेणेकरून मुलाच्या मानसिक समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. या झाल्या भावनिक संवादाच्या मुख्य दोन पायऱ्या. पण बऱ्याचदा कसं होतं की जर आपल्याला इतरांनी योग्य प्रकारे समजून न घेतलं, आपल्याला जर दुसऱ्यांनी आपल्याला समजून घेतलं नाही तर वैफल्य येऊ शकतं आणि वैफल्य आलं की त्याचा भावनिक स्फोट होऊ शकतो. म्हणजे त्या वैफल्यात भावनिक स्फोटाचा जन्म आपल्याला दिसू शकतो. स्फोटक वृत्तीच्या मुलांमध्ये जैविक कल हा वस्तुनिष्ठ विचार करण्याऐवजी अविवेकी विचार करण्याकडे जास्त असतो असे आढळून आलंय. त्यामुळे जर त्यांच्या मनाप्रमाणे एखादी घटना घडली नाही तर त्यांचं मन अविवेकी विचारांकडे झेपावतं आणि त्यांना त्याच्यावर अन्याय झाला आहे असं वाटत राहतं. आता ह्या अन्याय झालाय तर त्याला प्रतिक्रिया करताना त्यांच्या संतापाचा स्फोट होतो. अविवेकी विचारसरणीमुळे एखादी वस्तू हवी असली तरीही ती ताबडतोब मिळतेच असं नाही किंवा ती मिळायला वेळही लागू शकतो, या शक्यतेचा जो विचार आहे तो त्यांच्या मनात डोकावत नाही.
हा स्फोटक कल बदलण्याचा पालकांनी प्रयत्न करायला हवा. तो बदलतो, फार फार तर काय तर त्याला वेळ लागेल असं, पण तो बदलणारच नाही असं नाही. प्रथम तर ह्या वृत्तीसकट मुलाला स्वीकारणं गरजेचं असतं. शिवाय त्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर त्याचा ठपका न लावता त्याचं केवळ ते रागीट वर्तन जे आहे आणि जे आत्मघातकी वर्तन जे आहे या वस्तुस्थितीचा आपण स्वीकार केला पाहिजे. म्हणजे त्या आपण मागच्या भागांमध्ये पण बघितलं की एखाद्या वर्तनाचा तुम्हाला आवडत नसेल तर त्याबद्दल आपण बोलायला हवं, अख्खं व्यक्तिमत्वाबद्दल त्याचं इंटरप्रिटेशन करता कामा नये. त्यामुळे पालक आणि मुलं यातील मानसिक अंतर दूर व्हायला मदत होते. आपल्या मुलाच्या व्यक्तिमत्वाचा काळजीपूर्वक विचार जर पालकांनी केला तर आपलं मूल कुठल्या गोष्टींसाठी जास्त संवेदनशील आहे आणि कुठल्या गोष्टींना ते तीव्र प्रतिक्रिया देते हे पालकांना कळून येईल. आणि अशा गोष्टी जर आजूबाजूला घडत असतील तर मुलांचा भावनिक स्फोट होण्याची धोक्याची घंटा ते जाणून घेऊ शकतील आणि त्यामुळे मग त्या सावध होऊन त्यापासून ते त्यांना वाचवू शकतील. अशा गोष्टी टाळू पण शकतील किंवा टाळता जर येत नसतील तर भावनिक स्फोटाची मानसिक तयारी करून त्यावर उपाययोजना करणं शक्य होऊ शकतं. मुलांचा भावनिक स्फोट झाला असेल तर काही वेळा पालकच स्वतः इतके अस्वस्थ होतात की ते त्या क्षणी अयोग्य प्रकारे रिॲक्ट होतात. म्हणजे असं की ते कठोर शिक्षा कदाचित त्याला देतात. भावनिक स्फोटाच्या वेळी होतं असं की भावनांचं इतकं प्राबल्य मुलांच्या मनावर असतं की ती जी कठोर शिक्षा तुम्ही दिली असते त्यामागचा दृष्टिकोन त्यांना लक्षात घेण्यासाठी लागणारी विचारांची स्थिरता त्या क्षणी त्या मुलामध्ये नसते आणि त्यामुळे परिणामी शिक्षेचा चुकीचा अर्थ लावला जातो आणि मग मुलांच्या मनात असं येतं की आईबाबांना नकोसे आहोत आपण. हा जो ग्रह त्यांच्या मनात एकदा त्यामुळे निर्माण होण्याची शक्यता दाट असते. त्याच्याच बरोबर स्वतःला अतोनात अस्वस्थ करून, रागावून, चिडून पालक नकळतपणे मुलांपुढे वागणुकीचा असा आदर्श उभा करतात की आपल्या मनाविरुद्ध मुलानं केलेलं वर्तन हे आम्ही जराही सहन करू शकणार नाही आणि त्यांनी जर तसं केलं तर त्याला तीव्र प्रतिक्रिया, म्हणजे आम्ही जशी कठोर शिक्षा दिली आहे तशी देणार. या आदर्शामुळे आपल्या मनाविरुद्ध घडलेल्या गोष्टींवर आपण तीव्र प्रतिक्रिया देणं सर्वथा योग्य आहे या विचारसरणीला नकळतपणे पालक उत्तेजन देत असतात आणि मग भावनिक स्फोटाचं चक्र परत परत चालू राहतं.
खरं तर अशा वेळी पालकांनी संयम ठेवून अस्वस्थ न होता मुलाचं ते वर्तन थांबवण्याचा प्रयत्न करायला हवा. मुलाच्या भावनाचा भर ओसरल्यानंतर त्याच्याशी स्थिर चित्ताने संवाद साधण्याचा प्रयत्न हा पालकांनी करायला हवा आणि त्याला पटवून द्यायला हवं की कोणतीही घटना किंवा अन्य व्यक्ती आपल्या रागाचं कारण नसून रागाचं प्रमुख कारण हे आपण स्वतःच असतो, किंवा त्यामुळे हा दोष त्या घटनेवर किंवा आजूबाजूच्या परिस्थितीला न देता याचं कारण हे आपल्या स्वतःमध्ये आहे हे जाणून घेतलं पाहिजे. आणि मग होतं कसं की ती घटना किंवा ती व्यक्तीपेक्षाही मनात खदखदणारी वाक्यच त्याला ही भावनिक स्फोट निर्माण करत असतात. हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा तो विवेकी विचाराकडे प्रवृत्त होत असतो. इतकंच नव्हं तर कोणतीही घटना ही मला हवी तशीच घडली पाहिजे किंवा इतरांनी माझ्या मनाप्रमाणे वागलंच पाहिजे असा दुराग्रह हा वस्तुस्थितीशी फारकत घेणारा असतो, हे आपण आपल्या वागणुकीतून बालकांना पटवून दिलं पाहिजे. एखादी घटना माझ्या मनाप्रमाणे घडली तर उत्तम, पण जर ती माझ्या मनाप्रमाणे घडलीच नाही तर ते घडायलाच हवी असा अट्टहास न बाळगण्याची शिकवण अशाने मग पालकांकडून बालकाला मिळते, जेणेकरून स्फोटक वृत्ती हाताळण्यास मुलं समर्थ ठरतात. म्हणजे एकूणच काय की राग अनावर होणं किंवा आदळआपट करणं किंवा भावनिक उद्रेक होणं हे अननॅचरल आहे असं नाही, पण ते जेव्हा होतं तेव्हा ते कसं हाताळलं पाहिजे हे पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्वतःच्या भावना सुद्धा त्यांनी त्या प्रकारे हाताळायला हव्यात, त्याच्याचबरोबर बालकांना सुद्धा त्यांच्या भावना हाताळण्यासाठी त्यांनी तशी शिकवण द्यायला हवी. तर हा झाला विवेकी विचार आणि विवेकी पालकत्व. तर मंडळी, पालकांनी बालकांशी, बालकांनी पालकांशी संवाद कसा साधायचा याबद्दल आपण बघितलं. आम्ही तुमच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करतो आहोत. तुम्हाला हे सगळं कसं वाटतं आहे याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. आवडलं असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटूया पुन्हा पुढच्या कडीत नवीन भागात. ह्यातील पुढील गोष्टी आपण अधिक सखोलपणे जाणून घ्यायला. तोपर्यंत नमस्कार.